solankurचा टोल नाका बंद, कार्यकर्त्यांनी थेट यावे KP Patil, AY Patil यांना टोला. radhanagari solankurचा टोल नाका बंद झाल्याने कार्यकर्त्यांनी आता थेट माझ्याकडे यावे, असे आवाहन बिद्री साखर कारखान्याचे अध्यक्ष KP Patil यांनी करत जिल्हा बँकेचे संचालक AY Patil यांना त्यांच्याच होमपेजवर टोला लगावला. radhanagari येथे आभार दौऱ्याप्रसंगी ते बोलत होते. ते म्हणाले, आम्ही radhanagariची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली आणि पक्षांच्या कार्यकर्त्यांची फौज दिली. त्यांनीच आमच्या विरोधात बंड केले. त्यांच्या बालेकिल्ल्यातच त्यांचा आम्ही डाव उधळला. राजेंद्र भाटले रूपाने radhanagariत आमचे ATM सुरू आहे. कोणत्याही कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडणार नाही. कार्यकर्त्यांच्या पाठबळावर विधानसभेचा गडही जिंकू. यापुढे थेट मुधाळला या आणि माझ्याशी संपर्क साधा, असे सांगत ऊस उत्पादक सभासद यांनी प्रचंड मताधिक्य देऊन जो विश्वास दाखवला तो यापुढेही कामातून सार्थ करून दाखवू. कार्यकर्त्यांवर माझा विश्वास आहे. आगामी निवडणुकीत विद्यमान आमदार बरोबरच विश्वासघाती विरोधकांनाही त्यांची जागा दाखवूया, असा इशारा त्यांनी दिला. दौऱ्यात radhanagariत राजू भाटले युवाशक्तीच्या वतीने बिद्रीचे अध्यक्ष KP Patil यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक उपस्थित होते. यावेळी विकास पाटील, राजेंद्र भाटले, DS Kamble, Anurup Waghre यांची भाषणे झाली. यावेळी radhanagariच्या सरपंच सविता भाटले, उपसरपंच अरुणा पवार, सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. संजय गोजारे यांनी स्वागत केले.